रयत शिक्षण संस्थेचे DADA PATIL MAHAVIDYALAYA KARJAT, जिल्हा अहिल्यानगर, सौ मीनाताई जयदीप खेतमाळीस, ज्येष्ठ शिक्षिका, ज्युनियर कॉलेज मराठी विषय विभाग प्रमुख या आज दिनांक एकतीस एक दोन हजार सव्वीस रोजी नियत वयोमानानुसार व रयत शिक्षण संस्थेच्या ध्येय धोरणाशी एकनिष्ठ राहून प्रदीर्घ सेवापूर्ती करीत आहेत. त्यानिमित्ताने आयोजित सेवापूर्ती गौरव समारंभ या समारंभाच्या निमित्ताने लाभलेले प्रमुख पाहुणे माननीय श्री नवनाथ बोडके साहेब, विभागीय अधिकारी, उत्तर विभाग अहिल्यानगर, समारंभाचे अध्यक्ष आदरणीय अंबालालजी पिसाळ, सदस्य महाविद्यालय विकास समिती, सदस्य जनरल बॉडी रयत शिक्षण संस्था सातारा, महाविद्यालयाचे उपक्रमशील विद्यार्थी हितचिंतक प्राचार्य आदरणीय डॉक्टर संजय नगरकर साहेब, माननीय राजकुमार चौरे साहेब, माननीय प्राध्यापक रंगनाथजी बनकर, माननीय मुख्याध्यापक सुनीलजी देशमुख, माननीय पत्रकार गणेशजी जेवरे, गौरवमूर्ती माननीय सौ मीनाताई जयदीप खेतमाळीस व त्यांचे पती महोदय श्री जयदीपजी खेतमाळीस, उपप्राचार्य विभाग प्रमुख गौरवमूर्तींचे कुटुंबीय आदरणीय नाना, चिरंजीव प्रतीक, कन्या प्रणाली, नातेवाईक, इष्ट आप्तेष्ट सौ खेतमाळीस मॅडम यांचा सखी परिवार, आपणा सर्वांचे या भव्य शारदाबाई पवार सभागृहामध्ये शब्दसुमनाने हार्दिक हार्दिक स्वागत. सौ खेतमाळीस मॅडम यांनी रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागातील विद्येचे माहेरघर समजल्या जाणाऱ्या राहता येथील शारदा संकुलामध्ये आपले उच्च माध्यमिक वर्गापर्यंतचे शिक्षण पूर्ण केलेले आहे. मॅडमच्या माहेरघरी व सासरघरी त्यांना रयत शिक्षण संस्थेचा वसा आणि वारसा लाभला असल्या कारणाने त्यांच्यामध्ये रयतनिष्ठा विशेषत्वाने दिसून येते. प्राचार्य व शाखा प्रमुख या नात्याने प्राचार्य महोदयांनी सोपवलेली जबाबदारी त्या कार्यतत्परतेने व निष्ठेने पार पडत असत. महाविद्यालयाचा सांस्कृतिक विभाग असेल, विद्यार्थिनींच्या संबंधी शॉर्ट टर्म्स कोर्स असतील, विविध स्पर्धा असतील, वसतिगृह प्रमुख, विद्यार्थिनींच्या शिस्तीचे शिस्तीच्या समस्या अशा अनेक कमिट्यांमध्ये सौ खेतमाळीस मॅडम यांनी अगदी निष्ठेने व कार्यतत्परतेने आपले योगदान दिले आहे. उत्तम शिक्षक हा विद्यार्थ्यांचा मार्गदर्शक, मित्र आणि आदर आदर्श असतो. सौ खेतमाळीस मॅडम यांची आपली विषयावर पूर्ण पकड आहे. मॅडम विद्यार्थ्यांशी उत्तम संवाद साधायच्या व विद्यार्थ्यांचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकायच्या, तसेच विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी प्रेरित करायच्या, म्हणून तर त्या विद्यार्थीप्रिय शिक्षिका होत्या. आदरणीय मॅडम यांनी या महाविद्यालयासाठी व येथील विद्यार्थ्यांसाठी तन, मन व वेळ प्रसंगी गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी धन देखील अर्पण केले. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील व त्यागमूर्ती लक्ष्मी वहिनी यांनी श्रमाला प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. जोडा नाते मातीशी, जोडा नाते मातीशी, घ्या कांदा मुळा भाजी, श्रम आणि सेवा हीच देवपूजा माझी. आदरणीय मॅडम यांनी सेवेलाच देवपूजा मानून आपला सेवाकाल पूर्ण केलेला आहे. त्याचबरोबर केवळ नोकरी म्हणून आपली जबाबदारी पार पाडलेली नसून आपले जीवनध्येय समजून सेवाकाल पूर्ण केलेला आहे. सौ खेतमाळीस मॅडम यांना अनेक पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर खेतमाळीस मॅडम यांचे चिरंजीव प्रतीक जयदीप खेतमाळीस बी ई कम्प्युटर पूर्ण करून सध्या पुणे येथे ते टेक महिंद्रा कंपनीमध्ये जॉब करतायत. तसेच कन्या प्रणाली उच्च शिक्षण घेत आहे. आदरणीय मॅडम यांचे अध्यापन कौशल्य, विषयावरील प्रभुत्व आणि विद्यार्थ्यांप्रती आत्मीयता या गोष्टी आमच्यासाठी अनुकरणीय व प्रेरणादायी आहेत. मॅडम, आप जैसा बड़प्पन नहीं है कहीं, आप जैसा बड़प्पन नहीं है कहीं, आप जैसा सरल मन नहीं है कहीं. आपको हम विदा, आपको हम विदा आज कर दे मगर, आपको हम विदा आज कर दे मगर, सीनियर ऐसा सज्जन नहीं है कहीं, सीनियर ऐसा सज्जन नहीं है कहीं. इन्हीं विचारों के साथ सेवापूर्तीनंतरचा आपला कालखंड आरोग्यदायी व सुखसमृद्धीचा जावो हीच सद्गुरू बोदड महाराज व कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या चरणी विनम्र प्रार्थना. धन्यवाद. जय हिंद, जय कर्मवीर.